श्री स्वामी समर्थ. आज दत्त जयंतीविषयी निमित्त आपण श्री दत्त जयंतीची जी कथा आहे, जन्मकथा, ती आपण त्याचं पारायण आपण याच्यामधून करणार आहोत. दत्तराज पाहुनी आज तुष्टलो मनी, औदंबरी नित्य वसे, भक्त काम पुरवितसे, कमलनयन श्याम दिसे, धन्य तो जनी, अनुसया ज्याची माय, दृढ धरिले त्याचे पाय, त्याचे चरित वर्णुकाय सकळ तो जनी, विनायक दास दीन, जळाविना जैसा मीन, ब्रह्म विष्णू महेश तीन आठवी मनी. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. श्री दत्त जन्मकथा. आपण दत्तकथा जन्मकथाबद्दल पाहूया. जन्मकथामध्ये काय सांगितले? अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीचे उत्तम प्रकारे सेवा करीत. तसे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत. वेळे अवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा रिक्त हस्ताने गेला नाही. तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यसुद्धा तिला भिवून वागे. अग्नी तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई. तिच्या शापाच्या भयाने सारी पंचमहाभूते तिच्यापुढे थरथर कापत. एवढ्या तिच्या पतिव्रत्याचा प्रभाव, पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असले असलेला आत्यंतिक आदर, त्यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर गेल्याशिवाय राहिली नाही. नारदाने नावच मुळी नारदांचे नावच मुळी कळीचा नारद. तेव्हा ही वार्ता त्यांनी वैकुंठाला जाऊन लक्ष्मीला म्हणजेच विष्णूच्या पत्नींना सांगितली. पार्वतीपुढे शंकराच्या पत्नींना सुद्धा अनुसयेच्या पतिव्रत्याचे गुणगान गायले. सावित्रीपुढे म्हणजे ब्रह्मदेवताची पत्नी ब्रह्मदेवाची पत्नी तिच्या आदरातिथ्याविषयी धन्योद्गार काढले. तेव्हा साहजिक आहे त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया एक किंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही, तेव्हा तिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला. तेव्हा त्या त्या त्रयमूर्ती म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश क्रोधाने संतप्त झाल्या आणि म्हणाल्या, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो.
अशी प्रतिज्ञा करून ते तिघे मिळून मृत्यूलोकात यावयास निघाले. त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा थाटात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले. भर दुपारीची वेळ, ऊन मी म्हणत होते. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेल्या ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांच्या मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्ही लांबून आलो असून तुझे सुंदर स्वरूप पाहून आम्हास इच्छा झाली आहे की तू नग्न होऊन आम्हास अन्न वाढवावे. आसनी बैसता सत्वर, म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार, इच्छा भोजन देईजे. हे वचन ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी कारणिक पुरुष माझे सत्व पाहण्याकरती आले असावे. यास जर विन्मुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तप सामर्थ्य माझ्या मागे आहे, असे मनात मानून सतीत म्हणाली, थांबा, तुमच्या इच्छेप्रमाणेच करते. एवढे बोलून अनुसया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गोंगोदक घेऊन म्हणाले, हे गोंगोदक गंगोदक त्या अतिथीच्या अंगावर उडव व त्यांच्या इच त्यांना इच्छा भोजन दे. त्या गंगोदकाचा स्पर्श होताच तिचे ती ती होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. हे जाणून या मानसी, तीर्थगंडी देई कांतेसी, गंगा प्रोक्षुनी तिघांसी, भोजन देई जाणपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे ती तीर्थांची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघावर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. लहान बालक, अगदी लहान. ती तीन गोजिरी गोजिरी बालके पायाजवळ लोळू लागली. तेव्हा अनुसयेने तत्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे कुंचको सहनी परिधान, फेडुनी ठेवीन लगता क्षण, नग्न होऊन या जाण, बाळांजवळी बैसतसे. बाळे घेऊनी मांडोवरी, स्तनी लावली जेव्हा सुंदरी, पाना फुटला ते अवसरी, देखुनी सती आनंदे.
अशा तऱ्हेने गंगोदक उडविल्यावर त्या तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असे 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 समजून अनुसयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले, त्यांची क्षुधा निवारण केली व त्यांना पाळण्यात घालून थोपटून निजविले. असे या प्रति पतिव्रत्यांचे फळ आहे. अशी कित्येक युगे लोटली, पण ही तिन्ही बालके मात्र आहेच त्याच स्वरूपात राहिली. असे होता होता एकदा नारद मुनींची स्वारी अत्रिमुनींच्या आश्रमात आली. मुनींनी त्यांचे आदराने स्वागत करून बसवयास आसन दिले. तेव्हा त्याच ठिकाणी ती तीन बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश रांगत खेळत असताना नारदांनी पाहिली. नारदांनी त्या बालकांना तत्काळ ओळखले, पण तेथे ते काहीच बोलले नाही. अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व ही गोष्ट त्यांनी लक्ष्मी, पार्वती व सावित्री यांना सांगितली. तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या. ऐसे सांगता ब्रह्मपुत्र तिघी मिळाल्या एकत्र, जोडून या पाणी पात्र नारदासी विचारसी. तेव्हा त्या तिघांनी नारदाला हात जोडून अशी विनंती केली की हे मुनिवर, आम्हाला त्या अत्रिमुनीच्या आश्रमात घेऊन चला, म्हणजे आम्ही आपापले भ्रातार पती परत शोधून घेऊन येऊ. तेव्हा नारदांनी त्यांना तो अत्रिमुनीचा आश्रम दाखवला. इकडे त्या तिघी त्या अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. तेव्हा त्या अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी फिरून गंगोदक देऊन ते त्या बालकावर शिंपडल्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकावर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्वतः देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसुये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत, इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती स्वरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले आणि बालक रूपातील श्री दत्त महाराज अत्री आश्रमात. मानसा माझी मार्गेश्वर, उत्तम महिना प्रियकर, तीर्थी माझी तिथी थोर, चतुर्दशी शुद्ध पै, वार बुधवार कृतिका नक्षत्र, ते दिनी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र, तिघे मिळोनी एकत्र, शुद्ध सत्व निवडिले. त्रिमूर्तीचे सत्व मिळोन, मूर्ती केली असे निर्माण, ठेवीत झाले नाम दिघान, दत्तात्रेय अवधूत.
अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयाचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगाकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर अन धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा जन्म सोहळा दुपारी बारा वाजता केला जातो. काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा होतो. श्री दत्तात्रेय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुण सगुणोपासक आणि श्री गुरुभक्तिप्रधान आहे. याचबरोबर योग मार्ग, हठयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश यांची याही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहेत. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे. गुरु परंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री दत्तात्रयांनाच गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवताराच्या मूर्तीचे किंवा पादुक पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचार, सर्वाभूती परमेश्वर, सर्वाविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस निस्वार्थी आचरण यातून आत्मोन्नती आणि भक्तीची वाट शोधत येते, हे दत्त संप्रदायाचे मत आहे. श्री दत्त संप्रदायामध्ये विविध पंथ आणि परंपरा प्रचलित आहेत. त्याचबरोबर कलियुगामध्ये अनेक संतांच्या माध्यमातून श्री दत्तात्रेयांचे कार्य चालू झाले असून अशा संतांचेही शिष्य आणि परंपरा निर्माण झालेल्या आहेत. श्री दत्तविषयी जन्मविषयी आणखी काही कथा आहेत, त्या आपण पुढील भागात बघूया.